बदनापूर शहरातील चाणक्य मंगल कार्यालय या ठिकाणी रविवारी विशाल बौद्ध धम्म परिषदेचे डॉक्टर संजय पगारे यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर राजरत्न आंबेडकर हे उपस्थित होते. तर यावेळी डॉक्टर संजय पगारे यांनी जोरदार भाषण करत आपल्या शैलीमध्ये डॉक्टर राजरत्न यांच्यासमोर मतदारसंघाचा पाढा वाचला. यावेळेस ते बोलताना म्हणाले की बदनापूर मतदारसंघामध्ये हा अनुसूचित जाती जमातीला मागील दोन हजार नऊ पासनं सुटलेला मतदारसंघ आहे आणि याच मतदारसंघामध्ये बौद्ध मातंग समाजाची मतांची संख्या जास्त असताना देखील उमेदवारी दिल्या जात नाही. जाणीवपूर्वक सर्वच राजकीय पक्ष डावलतात. या विधानसभा निवडणुकीला अन्यथा याच वेळी डावललं तर बौद्ध समाज बंड करून उठेल. सर्वच राजकीय पक्षाच्या विरोधात जाऊन समाज आपली वैयक्तिक भूमिका समाज घेईल, असेही ते म्हणाले.
ही परिषद एक ऐतिहासिक ठरेल. ही पुढच्या बदलाची इथं तुम्ही बघितलं असेल, बाकी लोकांनी समाजा समाजामध्ये भांडण लावायचा प्रयत्न केला, मराठा दलित वाद निर्माणाचा प्रयत्न केला, मराठा ओबीसी वाद निर्माणाचा प्रयत्न केला, परंतु इथे राजरत्न आंबेडकर सरांनी अशी भूमिका घेतली की इथं आपल्यापेक्षा पुढे माझ्या मराठा बांधव इथे त्यांच्या स्वागतासाठी उभे आहेत आणि ते ते स्वतः मनापासून इथे इथेच नाही गावामध्ये सुद्धा त्यांनी साहेबांचं मोठ्या प्रमाणात सहर्ष स्वागत केलं. पूर्ण माझा मराठा बांधव आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या सोबत उभा आहे. हे जे मागच्या पन्नास वर्षात शक्य झालं नव्हतं, आम्हाला फक्त भांडायला शिकवलं, आम्हाला आमच्या नेत्यांनी भांडायला शिकवलं, परंतु राजरत्न आंबेडकर सरांनी भांडायचं नाही, एकत्र यायचं सांगितलं. आणि जिथं जोडण्याची भाषा असते, तोडण्याची नसते, ते काम यशस्वीच होणार आहे. साहेब, आता ह्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं बदनापूरमध्ये तर इथे एस सी साठी हा मतदारसंघ रिझर्व्ह आहे. दोन हजार नऊ पासून दोन हजार नऊ ला निवडणूक झाली, चौदा ला झाली, एकोणावीस ला झाली, तीन निवडणुका झाल्या. कोण निवडून आला? आला का बौद्ध? बौद्ध समाज इथे सगळ्यात जास्त संख्येने आहे, पस्तीस ते चाळीस हजार बौद्धाची संख्या आहे. आला का बौद्धाचा आमदार निवडून? आहे का तुमचा उमेदवार? आज जे प्रमुख पक्ष तुमचे मतं घेतात इथं निवडणुकीमध्ये, त्यांनी तुम्हाला प्रतिनिधित्व दिलं का? तुमचा आमदार होऊ दिला का? आज काय परिस्थिती आहे? विरोधी पक्षात सुद्धा जे प्रमुख पक्ष आहे ते तुम्हाला उमेदवारी द्यायला तयार आहे का? तुमच्या बौद्ध माणसाला उमेदवारी द्यायला तयार आहे का? त्याचा उत्तर आहे साहेब, इथं एस सी मध्ये अशा लोकांना आयात केलं जातं की त्यांचं स्वतःचं शंभर मतदान नाही. आम्ही म्हणत नाही की त्यांना प्रतिनिधित्व देऊ नका, पण त्यांना प्रतिनिधित्व देऊन झालं ना त्यांची संधी, एक वेळेस झाली, दोन वेळेस झाली, तीन वेळेस झाली, इतकं वेळ आपटले तरी प्रमुख पक्ष त्यांनाच उमेदवारी जर देणार असेल आणि हा जो इतका मोठा समाज आहे याला जर डावलणार असेल तर हा समाज एक होऊन बंड करून उठेल. आपल्याला इथे बौद्ध आमदार पाहिजे की नाही पाहिजे? हात वर करा, ज्याला बौद्ध आमदार पाहिजे.
साहेब, हे जे मत आहे माझं एकट्याचं नाहीये, इथे समाजाचं असं मत आहे की इथे काही झालं तरी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बौद्ध समाजाचा आमदार बदनापूरमध्ये झाला पाहिजे. आणि आपण जी भूमिका घेतली त्या भूमिकेला सगळा समाज तुमच्या मागे उभा आहे अशी मी ग्वाही देतो. आपण जे काम सांगताल ते आम्ही इमानी बाजारी करू, आम्ही प्रामाणिकपणे आम्ही तुमच्या सोबत राहू, तुम्ही आमचं नेतृत्व करा अशी मी विनंती करतो. आपण सगळेजण कानाकोपऱ्यातून आले, इतक्या वेळ थांबले, मी सगळ्यांचं, माझ्या माया भगिनीचं, माझ्या तरुण मंडळीचं, ज्येष्ठ मंडळीचं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी खूप मनापणापासून आभार मानतो. मी तुमचा ऋणी राहील की तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात इथे आला. आपल्या स्वागताध्यक्ष म्हणून मी स्वागत करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
स्वतःच भाषण आहे, माझे शब्द नाही. तेली, तंबोली आणि कुणभटांना. कुणभट म्हणजे कोण? कुणबी. आज आपली तीच मागणी आहे की आम्ही मराठा कुणबी आहोत. या तिन्ही समाजासाठी काय म्हणतात टिळक? तेली, तंबोली आणि कुणभटांना संसदेत जाऊन काही नांगर हाकायचा आहे? यांना कशाला हवा मतांचा अधिकार? हा मतांचा अधिकार या MAHARASHTRA मध्ये, या देशामध्ये जर मराठ्यांना मिळतोय, महारांना मिळतोय, मुसलमानांना मिळतोय, तो केवळ बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळतोय. मत देताना त्याची जात आणि धर्म बघू नका. तो माझा आवाज उचलणार आहे का? माझ्या मतदारसंघात ज्या प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, ते तो सोडवणार आहे का? आज ज्या पद्धतीने मनोज दादांनी मराठ्यांना जागृत केलंय, माझी भूमिका आहे की तुम्हा लोकांना जागृत करणं. मराठा तयार आहे, मराठा तयार बसलाय. आता मला तुम्हाला तयार करायचंय. कसं तयार करायचंय? देसाई नावाचे संसदपटू होते. देसाई ना का काय वैभवला माहिती ते नाव देसाई. संसदेच्या पायरीवरनं उतरताना बाबासाहेबांना त्यांनी गाठलं आणि बाबासाहेबांना म्हणाले की बाबासाहेब, तुम्ही तुमच्या लोकांना मतांचा अधिकार तर मिळवून दिलाच, पण तुमची लोक गरीब आहेत, तुमची लोक लाचार आहेत, तुमच्या लोकांची मतं आम्ही विकत घेऊ आणि आमची सरकार बनवू, आमचा उमेदवार निवडून आणू. तुम्ही तुमच्या लोकांना दिलेला मतांचा अधिकार काही कामाचा नाही. तुमची लोक गरीब आणि लाचार आहेत, त्यांची मतं आम्ही विकत घेऊ.
बाबासाहेबांनी काय उत्तर दिलं माहितीये त्या देसाईंना? बाबासाहेब म्हणाले की देसाई, मी कबूल करतो, मला मान्य आहे, मला मान्य आहे की माझी लोक गरीब आहेत, माझी लोक लाचार आहेत, मला मान्य आहे, माझ्या लोकांची मतं तू विकत घेशील नाही, तुमची सरकार स्थापन कराल, पण ज्या दिवशी माझ्या लोकांना कळेल की मी त्यांच्या हातात काय ताकद दिली आहे, त्या दिवशी तुझ्याहून गरीब या देशात कोणी नसेल. ही ताकद ओळखा, ही ताकद ओळखा. मीठ मिरची प्रमाणे तुमच्या मतांना किंमत देऊ नका. तुमच्या हातात बाबासाहेब किती मोठी ताकद देऊन गेले हे तुम्हाला माहिती नाही, नरेंद्र मोदीला माहित आहे, आणि म्हणून तो तुमच्या आज पाय धरायला येतो. ही ताकद ओळखा. तुमचं मत विभाजित होऊ देऊ नका. अनेक लोक आमच्यामध्ये सोडली जातील, अनेक लोक तुम्हाला लोकांमध्ये भांडण लावण्यासाठी, तुम्हाला विभाजित करण्यासाठी अनेक.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, बदनापूर, jalna.